K D Choudhary court Dalimb yard Indapur या ठिकाणी आज आलेलो असताना इथल्या शेतकऱ्यांच्या भावना काय आहे आपण जाणून घेऊया. कारण ज्यावेळेस शेतकरी थोडा माल असतो त्यावेळेस तो इथं आणण्याचा प्रयत्न करत असताना ज्यावेळेस माल जास्त येतो, क्वालिटीचा येतो, त्यावेळेस पुण्याकडे जर ओघ जरी असेल तरी आज इथं आल्यानंतर त्यांचं समाधान झालं की त्यांना अपेक्षा काय होत्या की आज त्यांनी फक्त कोणत्या झाडाचा माल काढ म्हणलेला आहे?
पिवळी पडलेली झाडं, गेलेले गेलेले झाडं.
पिवळी पिवळी पडलेल्या झाडाचा. हा, तुमचं नाव सांगा आणि गावाचं नाव सांगा.
मी शिवराज रणवरे, निमसाखर, तालुका इंदापूर.
आता तुम्ही पिवळ्या पिवळ्या झाडाचा माल काढलेला आहे. आता आपण इथं पाहतोय की पिवळ्या पिवळ्या झाडाचा माल काढला तरी एकोणऐंशी रुपये किलो गेलाय. ही बारीक गुटी आहे, ते पन्नास ग्रॅमची गुटी आहे.
पन्नास ग्रॅमच्या पुढे
ह्याची काय अपेक्षा होती तुमची, काय भाव गेला पाहिजे?
आम्हाला साठ रुपयापर्यंत अपेक्षा होती.
साठ रुपयापर्यंत गेला पाहिजे अशी त्यांची अपेक्षा होती. आणि हा त्यानंतरचा गेलाय, हा एकशे सत्तावीस रुपयाने माल गेलेला आहे. ह्याची काय अपेक्षा होती?
हा का शंभर रुपयापर्यंत जाईल असं वाटत होतं.
शंभर रुपये किलो पर्यंत जाईल अशी अपेक्षा अगोदर मनात बाजार तयार केला होता त्यांनी.
आणि ते तीन आकडी ह्या याला तीन आकडी दर मिळेल असं वाटत.
याला तीन आकडी जर मिळाल, पण हा साधारणतः माल साईज लहान आहे, लिजिंग छान आहे, परंतु अजून त्यांना माल बाग चालू करायचा आहे. आणि अशा अवस्थेत आज तो गोटीसारखा, म्हणजे आपण जर ठोकळातली गोटी म्हणायची, आज ह्याचा जो माल एकशे सदतीस रुपयाला, आपण पुण्यामध्ये सुद्धा हा माल विकताना एकशे सदतीस रुपये किलो विकतो, पण ते अजून याला एक महिना अवधी आहे.
एक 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 महिना अवधी आहे माल निघाला.
पण महाराष्ट्रामध्ये आज पाहिलं तर तिन्ही मार्केटला आपल्याकडे रेट चांगले निघतात अशी शेतकऱ्यांची भावना आहे. Nashik असेल, पुणे असेल किंवा इंदापूर असेल, एकशे सदतीस रुपये माल ह्या क्वालिटीचा गेलेला आहे. परंतु खऱ्या अर्थानं ग्राहकाला आता माल सगळीकडे शॉर्टेज आहे आणि बऱ्यापैकी अफवा आजही चालू आहेत की रेट ढासळायला लागलेले आहेत किंवा रेट कमी होणार आहे.
वीस रुपये कमी कालचे, म्हणजे काल जे जाग्यावर फिरून जे व्यापारी घेतात तर त्यांची अशी चर्चा आहे की वीस रुपयांनी मार्केट उतर, म्हणजे जाग्यावरच्या खरेदी दरात, म्हणजे एकशे तीस चाळीस रुपये जे चालू होतं एकशे तीस, त्यात वीस रुपये रिवर्स आहे मार्केट.
परंतु आता हा मला असं वाटतंय हे इथं ह्या मार्केटमध्ये आलं तुम्हाला वाटतंय की रेट ढासळलेले आहेत.
इथं बघितल्यावर नाही वाटत तसं, नाही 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 तसं.
हे पुण्यात आला, Nashik ला आला तरी शेतकऱ्याला हे दिसतंय की जागेवरचा व्यापारी भयभीत करतोय. परंतु मी काल जो सौदा झाला दोनशे दहा रुपयांनी त्या व्यापाऱ्याची मुलाखत घेतली आणि मी शेतकऱ्यांना नंबर पण देतो की तुम्हाला लागलं तर त्या व्यापाऱ्याला माल द्या ज्याच्या क्वालिटीचा माल आहे. आणि शेतकऱ्याची मी मुलाखत घेतली. मुद्दा असा आहे, ग्राहकाला माल मिळत नाहीये, फक्त दिशाभूल चालू आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये अशा परिस्थितीमध्ये आपण कुठेतरी फसलो जातोय. हे जर फसणं आपल्याला करायचं नसेल तर आपण शेजारची मार्केट तपासली पाहिजे. आता तुम्ही किती वर्षापासून इथे येत आहे?
तीन वर्षापासून.
तीन वर्षापासून येत आहे. तीन वर्षात असं वाटलं की K D Choudhari सोडून तुम्हाला कुठं दुसरीकडे जावं?
नाही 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 वाटत. अनुभव आलेला आहे ना. मागच्या वर्षी मी मुलाखत दिलेली आहे आणि अनुभव आले. शेतकऱ्यांचं जास्त करून काय होतं, हे छोट्या साईज मध्ये माल जास्त असतो, मोठी साईज कमी निघतो. मग ते बाहेर बहुतेक असं होतं की मोठ्याचं एखादं वकील जोरात जातं आणि गोळी वरच्या साईज गोळी गोटी जी आहे किंवा आपला दीडशे ग्रॅमच्या आसपासचा माल, दीडशे दोनशे ग्रॅम, सत्तर ऐंशी ग्रॅम पासून ते दोनशे ग्रॅम पर्यंतचा मालाचं तिथं रेट एकदम डाऊन असतात आणि एखादं वक्कल जोरात काढलं जातं.
वरच्या साईजचा हा रेट डाऊन.
आता त्यात बघितलं तर आपण सात किलो माल आहे तो, त्याचा रेट जास्त काढणार आणि हा वीस बावीस किलो, हा पंचवीस किलो.
म्हणजे ह्या राशीमध्ये आता सीताहून भाताची परीक्षा तुम्ही मार्केटला येत त्यावेळेस पाहता, जिथं शंभर रुपयाची अपेक्षा केली तिथे एकशे सत्तावीस रुपये गेला, म्हणजे सत्तावीस रुपये किलोला तुमची वाढ झाली, म्हणजे पाचशे रुपये कॅरेटला तुम्हाला वाढून आले.
हा नाही, आता गेलेल्या झाडाचा माल आहे, डॅमेज सहित मला मी येताना घरून चार कॅरेट आणली होती. मग चार कॅरेटचं चार हजार रुपये होतील असं अपेक्षित धरलं तर सहा हजार रुपये झाले.
म्हणजे चार कॅरेटमध्ये दोन हजार रुपये वाढले. खरं तर छोट्या शेतकऱ्याला एक दोन हजार म्हणजे खूप आहे. आता आपण लाडकी बहीण योजनेसाठी दीड हजार रुपयासाठी लोक आता लाईनला लागायला लागली. दीड हजार रुपयासाठी महिन्यानी मिळणार दीड हजार, पण दिवसाला तुम्हाला जर दोन हजार रुपये फायदा होत असेल चार सहा कॅरेटमध्ये,
डॅमेज धरून दीड हजार रुपये मिळालं म्हणजे जवळपास त्याची सरासरी पंच्याहत्तर रुपयाच्या आसपास बसतो.
मग आता ननवरे हे लक्षात घ्या की आपण थोडा थोडा माल आणला, आपल्याला ट्रान्सपोर्टिंगची अवस्था नाही, मोठ्या शहरात जाऊ शकत नाही, आपल्या वाहनातच आपण माल आणला आणि साधारणतः वीस पंचवीस दिवसाचं मार्केट आपण केलं, दोन हजार रुपये वाढलंय, पन्नास हजार रुपये तुम्हाला मार्केटिंगमध्ये वाढ मिळू शकते छोट्या शेतकऱ्याला सुद्धा.
नाही माहिती आहे ते काय ते आम्ही आपलं आमची गाडीचं तिकीट बांधायची, दोन तीन निघली तर तेव्हा त्या गाडीत घेऊन यायचो.
मोटरसायकल फोर व्हीलर स्वतःच्या फोर व्हीलर मधून माल घेऊन येत आहेत आणि असा माल ज्यावेळेस आपण जवळच्या मार्केटला जाताना योग्य न्याय भेटतोय तर शेतकरी इथं उल्हासाने येतोय आणि सकाळी आल्याच्या नंतर इथं मार्केटही पाहायला भेटतंय.
नाही नाही ते फोर व्हीलर हा घेऊन यायचं त्या
थोड्या मालाला आपण सकाळी घेऊन पण येऊ शकतोय, असं शेजारचं मार्केट आहे. आणि जास्त माल झाला तर ही बऱ्यापैकी आपल्याला पुण्याला पण जॉईन होतात, ही सगळी मंडळी पुण्याला जॉईन होतात, पण इथं सुद्धा ग्राहक आहे.
पुण्याला जायचं.
एखाद्याला असं वाटलं, आज मला वाटतंय दीडशे रुपये किलोपर्यंत माल विरळून विरळून आणलेला माल एक शेतकऱ्याचा दीडशे रुपये किलो गेलेला आहे कांबळे म्हणून, मी त्यांची मुलाखत घेणार आहे. नव्वद रुपये कोटी ते दीडशे त्यांनी रिजेक्शन काढून आणलेलं होतं. म्हणजे अपेक्षा नव्हती त्यांना एवढा रेटमध्ये जाईल, तेवढा रेट इथं इंदापूरमध्ये पण गेलाय.
नाही नाही मागच्या वर्षी एकशे एकतीस रुपयाने मी जागेवर बाग दिला, तर त्याच्यानंतर पाच सहा टन माल होता.
हा,
वर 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 मी मार्केटला म्हणजे फक्त K D Choudhari मार्केटला आलो.
वर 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 काढून विकला, पण त्याचा फायदा असा झाला की त्याची साईज चांगली विरळून विरळून तो फायदा झाला मला, साईज चांगली झाली आणि येईल एवढंच काढायचं आणि आपलं घेऊन यायचं आपल्या घरी.
विरळून विरळून म्हणजे मी जे म्हणजेच अपेक्षा शेतकऱ्यांनी एकदम बाग मोकळी करण्यापेक्षा जर थोडा थोडा विरळून विरळून काढला तर मागची फळंही मोठी होतात आणि रेट पण आपल्याला चांगले भेटतात आणि आपले पैसे पण.
ती फळं मोठी होत. त्याच्यामुळं आता ह्या वर्षी विरळून काढणे वर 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 आपलं कामच तेवढं चाललं.
माझ्याकडे एक शेतकरी तीन ते साडेतीन महिने बाग चालवतो. एकदा स्टार्ट झाल्याच्या नंतर मे मध्ये चालू होती, एंडला जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर पर्यंत बाग चालते. साडेतीन महिने बाग चालवणारा शेतकरी आहे, डबलच पैसे करतो. एका वर्षात दोन वर्षाचे पैसे हा शेतकरी कमवत असतो.
मग ते फायदा होतो त्याचा. फक्त साईज साईज झालेला माल किंवा तयार झालेला माल फक्त काढून आणायचा, मागचा माल पण ठेवायचा. ते हिरवा म्हणून बाजूला काढते, कुठं खाली पाकळीला हिरवा असला तरी त्याचं दर्जा वेगळा, त्याच्यापेक्षा तो थांबलं तर साईज
बरोबर आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना जर मार्केटिंगची व्यवस्था पाहिजे असेल तर त्यांनी मोकळं आलं पाहिजे, हे मी नेहमी सांगतो. पण आपल्याला मोकळं येताना थोडा जरी माल आणला तरी आपल्याला एक अंदाज येतो की आपला माल काय भाव चाललेला.
काय चाललंय जगात सगळ्या गोष्टी कळतात. त्यात अजून तुमच्या युट्यूब चॅनलमुळे अजूनच थोडस शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय की बाहेर काय चाललंय काय समजत नाही. ते मग युट्यूबला बघितलं की म्हणजे तुमची रोजची लाईव्ह मुलाखत आम्ही बघतच असतो,
युट्यूबला पाहिलं तर एक समाधान वाटत असेल.
समाधान वाटतं की बाबा आहे. आता समजा आज एवढं दर आहेत आणि आमचा माल निघाले एक महिना अवधी, मग त्यावेळेस असं वाटतं की कुठंतरी एक महिन्याभरात आता एवढे दर आहेत हे टिकून राहतील का नाही. म्हणजे दर मिळतो ही चांगली गोष्ट आहे, म्हणजे त्यात काय वाईट वाटायचं कारणच नाही, दर चांगला मिळतोय. पण कुठेतरी मनात अशी भीती असते की यायला एक महिन्याने काय होईल, म्हणजे कालावधी असतो एक महिना दोन महिने दर राहतो आणि परत पडतो. पण आता गेले एक दीड महिना झाला दर टिकूनच आहे, म्हणजे वाढतच चाललेलं.
अजूनही अजूनही टिकून राहतील, दिवाळीपर्यंत रेट पडणार नाही, मी छातीठोकपणे सांगतो. कर्नाटकचा जरी माल आला तरी एवढा इफेक्ट करणार नाही आणि Gujrat च्या मालात इफेक्ट होणारच नाहीये. आणि महाराष्ट्रात मालच कमी आहे, महाराष्ट्रात मुळातच माल कमी आहे. त्यामुळे आपण असं घाबरून जायचं कारण नाही. तर शेवट कसं असतं, शेवटचे आठवडा, शेवटचे दोन दिवस, शेवटचा एक दिवस किंवा शेवटचा एक तास डिसिजन घेतो खूप अवघड आहे, जागेवर द्यावं का मार्केटला न्यावं. त्यामुळं शेतकऱ्यांनी ह्यांची जशी आज जनावरांनी मानसिकता बोलून दाखवली तशी आपण पण शेजारचं मार्केट आहे, आपल्या आजूबाजूची मार्केट, पुण्याचं, Nashik चं मार्केट हे तपासायला मार्केटला गेलं पाहिजे आणि होणारं नुकसान टाळलं पाहिजे. धन्यवाद.